अण्णा बाळा पाटील धाकट्या भावाला म्हणजे विष्णू बाळा पाटलांना एक गोष्ट काय म्हणली की तू माझा भाऊ नाहीस, तू जर खरा भाव माझा भाव असशील तर ह्यासनी सगळ्यासनी धडा शिकवल्याशिवाय माझं तोंड बघायचं नाही.
हं. हं. बर बर बरोबर.
इतिहास साक्षीदार आहे.
हं, हं.
घरातल्या घरात कधी काय होत नाही.
बरोबर आहे.
घर फोडायचं असलं तर बाहेरचं कोणतरी येऊन फोडतो.
बर बर.
सख्खे चुलते एकच, आता भावच भावाचा ऐकत नाही.
हं, हं, हं.
त्यावेळेच वातावरण आणि आत्ताच्या वातावरणात जमीन आसमानचा फरक आहे.
बर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं विषय मस्त आहे राव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण आहोत तांबे गावात. विष्णू बाळा पाटील यांचं हे गाव आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्यांचे वंशज, पूर्वजांची माहिती, वंशज त्यांचे काय करतात सध्या, कुठं असतात, शेती वगैरे काय किंवा त्यांचे घर वगैरे कसं आहे, तर हे या ठिकाणी आज आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहे किंवा या ठिकाणी सर्व माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि जर चॅनलवरती आपण नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला ऑन करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचेल. तर चला मित्रांनो, आता आपण डायरेक्ट त्यांच्या घरी जाऊ, नेमकं कोण कोण आहेत ते बघू. तर चला. नमस्कार मित्रांनो, आता सध्या सध्या परिस्थिती काय आहे ती सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. सर नमस्कार.
नमस्ते.
सर्वात प्रथम स्वागत आहे तुमचं आपल्या विषय मस्त आहे राव या यूट्यूब चॅनलवरती. पहिल्यांदा तुमचा परिचय, नाव तुमचं सांगा.
माझं नाव सचिन पाटील.
बर.
मी आत्ता शेती करतो.
हम्म, हम्म.
शेती 4-4.5 एकर आहे आपल्याला, 4.5-5 एकर.
बर.
आणि तेवढाच व्यवसाय आपला.
बर.
ट्रॅक्टर वगैरे आहे.
हम्म, हम्म, हम्म. आता पहिलं वातावरण आणि आत्ताचं वातावरण, म्हणजे पहिलं जसं पिक्चर आपण बघितला तांब्याचा ढाण्या वाघ विष्णूबाळा पाटील, तर त्यात जे दाखवलं ते वातावरण आणि आत्ताचं वातावरण फरक.
हं, हं. हां. हं, हं. नाही, आत्ताचं वातावरण सगळं खेळीमेळीचं आहे. त्यावेळेचं वातावरण आणि आत्ताच्या वातावरणात जमीन आसमानचा फरक आहे.
बर बर.
कारण त्यावेळी कसं होतं की त्या माणसांचे राग, संताप आणि दिलेला शब्द पाळणे ही त्यांची सर्वात मोठ्या पहिल्यापासून हे होते, सवय होते की दिलेला शब्द दिला नाही एकदा की तो पाळायचा.
हम्म, हम्म. बर. सवय हा पाळा.
आत्ता त्या गोष्टी होत नाहीत बऱ्यापैकी.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
होतात का?
नाही.
आपल्याकडनं होत नाहीत, कुणाकडनंच होत नसतील आता.
हम्म, हम्म, हम्म.
मग ते पहिल्या कसं राग असायचा, संताप असायचा, आता ते काय राहिलेलं नाही आता.
भावा भावांमध्ये प्रेम होतं.
हो, प्रेम होतं, पण ते आता राहिलंय का?
हम्म. बर.
आता भावच भावाचं ऐकत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
ते त्या प्रेमाच्या गोष्टी त्या काळात त्या बरोबरच होत्या, घडले.
आणि त्या प्रेमापोटी ती घडली.
हो. आणि आत्ताच कसं आहे, आता आम्ही सगळी जरी विरोधक असलो काय असलो त्यावेळचं, पण आत्ता एकत्र आहे आम्ही.
बर. हम्म, हम्म. बर.
एवढं आम्हाला अभिमानानं सांगावं का वाटतं की बाबा ठीक आहे, त्यांच्या काळी झालं, त्यांच्या पुरतंच ते मर्यादित.
हं, हं. हं, हं, हं.
आपण आत्ता काय केलं पाहिजे तर बाबा असं असं केलं पाहिजे.
बर.
आपण एक राहिलो तर आपलं खरं आहे, नाही तर मग काय
बर बर.
एक संघ राहिलो तर.
म्हणजे ज्या पद्धतीनं पिक्चरमध्ये जे स्टोरी दाखवले आपण ते रिअल म्हणायचे का? म्हणजे 100% त्या पद्धतीनं घटनाक्रम.
100%, 100%, 100% रिअल रिअल. जो जे आपण सांगितलंय दिग्दर्शकांना तेच त्यांनी फॉरवर्ड केलंय, त्यात काय बदल केलेला नाही काय.
बर. बर बर बर. हं, हं, हं.
100%.
चित्रपट ज्या पद्धतीनं आहेत त्या पद्धतीनंच ते घडलेलं आहे.
हो, घडलेलं.
बर. मग आता घर वगैरे हेच पहिल्यापासून का?
नाही नाही, पहिले आपलं जुनं घर तिकडं वरती आहे, हे आम्ही नंतर बांधलेलं आहे.
बर. ते एक असं एक वाडा टाईप दाखवलेलं तसंच आहे ते.
हां, तसंच होतं, पण ते पावसात 19ला पूर आला का त्यावेळेला, हां मोठा पूर, मग इकडे पाणीच होतं सगळं, तर त्यात ते पडलं.
हां. हं, हं, हं. मोठा पूर आलता 19ला. बर. हं, हं.
मग तिकडं म्हणजे तिकडं घर पडल्यानंतर कोणच राहत नाही तिकडं. आता आम्ही इकडं राहतो, आमचे चुलते एक दक्षिण तांब्याला राहतात,
बर बर. बर. चुलते किती आहेत तुम्हाला?
एकच चुलते, सख्खे चुलते एकच.
एकच चुलता आणि तुमचे वडील. बर.
मग चुलत चुलते आहेत आमचे, म्हणजे आमच्या शाळेत चेअरमन आहेत अण्णा.
हं, हं. हं, हं, हं. बरं. मग आता ते जगू पाटील किंवा हरी पाटील त्यांची फॅमिली वगैरे?
आहेत की आमच्या शेजारी, तिथं आमचं जुनं जे घर होतं ना त्याच्या शेजारीच राहायला आहेत, म्हणजे सगळी त्या एका ह्याच्यातलीच, त्यामुळे शेजारीच राहायला, लांब कोण नाही.
हां. हं, हं, हं. हं, हं, हं. आता ते स्टोरी सांगताय तुम्ही पिक्चरमधली, जशी बाहेरचा कोणीतरी येतो, सगळं आधी घरातलं वातावरण एकदम मस्त चाललेलं असताना बाहेरचा.
हो, सगळं व्यवस्थित. आता त्याला सांगतोय का तुम्हाला की इतिहास साक्षीदार आहे, घरातल्या घरात कधी काय होत नाही.
हं, हं, हं. बरोबर आहे.
घर फोडायचं असलं तर बाहेरचं कोणतरी येऊन फोडतो, तीच आमच्या बाबतीत पण झालं.
बर.
घरातली सगळी व्यवस्थितच होती, कोणाचं काही नव्हतं, बाहेरच्यानं काडी टाकली, पेटलं घर.
हं, हं. बर बर बर. म्हणजे
अंगा खांद्यावर खेळवणाऱ्या माणसांनी सुद्धा विरोध केला त्यावेळेला.
बर बर बर. काय राजकारणात नसेल किंवा.
हा, राजकारणात नसेल कशा, म्हणजे ते काय झालं शेवटी इथं तांबवे गाव म्हणजे स्वातंत्र्य सैनिकांची पंढरी.
हं. बरोबर. हां.
तुम्ही त्या ग्रामपंचायत समोर गेला तर तिथं शिलालेख आहे बघा स्वातंत्र्य सैनिकांचा, त्याच्यावर नावं वाचली ना तुम्ही तर मला वाटतं 125 ते 125च्या आसपास स्वातंत्र्य सैनिक आहेत तांबव्यात.
हां, त्या. बरं, आम्ही येताना पण ते. बर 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 बर.
आणि तांबवे गाव असं होतं, कुणाला भूमिगत व्हायचं असलं की तांबव्यात यायचं, कारण चारी बाजूला नदी, एका बाजूला डोंगर, तीन बाजूला नदी, त्यामुळं इंग्रजांना सुद्धा इथं यायचं म्हटलं तर त्रासातच, त्याच्यामुळे ती इकडं कोणी येत नव्हतं.
हां. हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर. नदी. त्रासदायकच होतो. हं, हं, हं. आता ज्या पद्धतीने तुम्ही सांगताय की स्वातंत्र्य सैनिकांची भूमी म्हणजे विष्णूबाळा पाटील यांचे भावसुद्धा स्वातंत्र्य सैनिक.
स्वातंत्र्य सैनिक होते, स्वातंत्र्य सैनिक.
म्हणजे ते रिटायर्ड झाल्यानंतर इकडं गावाकडं पॉलिटिक्समध्ये लक्ष असं.
नाही नाही, त्यांनी स्वातंत्र्य सैनिक होते पहिल्यापासूनच गावात. आणि त्यात कसं झालं की त्यांचं एक वेगळंच वजन, वेगळीच ही वेगळीच पर्सनॅलिटी राजकारणात पण होती.
हं, म्हणजे तुम्ही ऐकलेली स्टोरी अशी एक आपल्या हं, हं, हं.
म्हणजे त्यांच्या त्या वेळचे राजकर्ते समजा यशवंतराव चव्हाण साहेब असतील, आणखीन बरेचसे कार्यकर्ते म्हणजे राज्यकर्ते आहेत, त्यांच्याबरोबर त्यांचं ते राहणं बसणं उठणं असायचं.
हं, हं, हं. हं, हं. बरं, बरं.
वसंतदादा पाटील असतील, त्यांच्यामुळं ते बरोबर त्या एक गंधच राजकारण.
हं, हं, हं. आता आपल्या प्रेक्षकांना एक गोष्ट सांगा की तुम्ही ऐकलेल्या एक असा किस्सा बाबा की तुमच्या आयुष्यभर कायम लक्षात राहील, पूर्वजाकडनं ऐकलेला असेल, वडिलाकडून.
आमच्या आजींच्याकडून एक किस्सा ऐकला होता की आमच्या चुलत आजोबांचा म्हणजे अण्णाबाळा पाटलांचा जगदोंडी किंवा ती बाकीच्या सहकार्यांनी पाय तोडला.
हं, हं. अण्णाबाई पाटील यांचं. बरं, हां.
त्यावेळेला आमचे आजोबा म्हणजे विष्णू बाळा पाटील ते शिकारीला गेले होते आणि ते शिकारीला तिथं समजलं त्यांना की असं असं झालंय आणि भाऊंचा पाय तोडला.
हां, हां, हां. बर. हं. बर.
त्यानंतर ते आले, रिटर्न आले, घरी आले.
हं, हं, हं.
घरी आले आणि त्यावेळेला अण्णाबाळा पाटलांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं.
बर.
तर तिथं गेल्यानंतर अण्णा बाळा पाटील धाकट्या भावाला म्हणजे विष्णू बाळा पाटलांना एक गोष्ट काय म्हणली की तू माझा भाऊ नाहीस, तू जर खरा भाव माझा भाव असशील तर ह्यासनी सगळ्यासनी धडा शिकवल्याशिवाय माझं तोंड बघायचं नाही.
हं. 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 बर, बर. बरोबर, हां.
त्यावेळेला तो माणूस शपथ घेऊन जे तिथनं जातो आपल्या भावासाठी.
हं. बर.
म्हणजे मला एक ह्याच्यातनं एक तात्पर्य काय सांगायचं आहे की त्यावेळचं बंधुप्रेम कसं होतं आणि आत्ता तुम्ही बघताय इथे इथेवरनं भांडणं होत्यात रानात रानात एक ईत माझी ते तिकडं सरकली नाही त्याच्या इकडं सरकले भांडण चालू झालं.
बंधुप्रेम, हां. करतात, करतात, बरोबर. बरोबर, बरोबर.
पण त्या एका शब्दावर की अण्णा बाळा पाटलांच्या एका शब्दावर विष्णू बाळा पाटलांनी 7 खून केले.
हं. हं, हं, हं.
का? एक शपथ प्रेमापोटी आणि बंधुप्रेम इतकं त्यांचं हे होतं की आम्हाला अजून सुद्धा बोध असतो.
प्रेमापोटी आणि एक शपथ घेतली हं, हं. हं.
मी आमच्यात आता काही थोड्या दिवसापूर्वी जरा एक किरकोळ विषय होता घरगुतीच, मी स्वतः सगळ्यांना घेऊन बसलो होतो वैयक्तिक, की सगळ्यांना चुलते वगैरे सगळ्यांना, चुलत भाऊ सगळ्यांना घेऊन बसलो.
हं, हं, हं. हं. हं.
तुम्हाला पाहिजे असलं तर ते क्षेत्र घ्या, पण म्हणलं ह्याच्यात वाद करण्यात अर्थ नाही.
तुम्हाला घ्या, बरोबर, हां.
एक म्हणलं असं आहे की अख्ख्या महाराष्ट्राला दाखवणारं कुटुंब आहे आपले की बंधुप्रेम काय आहे, आणि तुम्ही जर हे थोड्या थोड्या जमिनीवरनं जर भांडत बसत असाल तर चुकीचं आहे.
हं. हं, हं, हं.
म्हणून मी ते सगळ्यांना समोर घेऊन विषय क्लिअर केला.
बरोबर. हं. हां, आणि ह्यात महत्त्वाचं शिकण्याजोगं पण आहे की कुठंतरी वादविवाद किरकोळ गोष्टींहून होत असेल तर ती मनावर न घेता एक मिटवण्याची भावना कुठेतरी असली पाहिजे.
हां, मिटवण्याची भावना ठेवली पाहिजे, बरोबर आहे, 100%.
बरोबर. तर त्यानं एक आपली आपुलकी पण निर्माण होते आणि जवळीक सुद्धा राहते.
हो, जवळीक सत्ता आणि जवळीक राहते आणि सत्ता येते, त्यातनं काही करता येतं.
हां. हां, हां. हं.
एकत्रपणा कधी पण चांगलाच.
चांगलाच. बरोबर.
तुम्ही जर समजा चौघजण भाऊ असला, चौघजण चार बाजूने जावा,
हं, हं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि तुम्ही एक तुम्ही संकट चौघ जावा बरं,
हा, फार फरक आहे त्यात.
पुढचा बोलू पण शकत नाही.
नाही नाही नाही. त्यामुळं एकत्रित राहणं कधीही चांगलं. आता ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की आता सुरळीत आहे, म्हणजे गावात पहिल्यासारखं वातावरण नाही जात म्हणजे.
आता नाही का, आता आता जगू धोंडींचे नातू आहेत समजा, आता जयवंत पाटील, परत आनंदा पाटील आहेत, आहेत
हं. हं, हं, हं. आता जगू धोंडेंचे पण आहेत, त्या हरी पाटील यांचे पण, आणि ते चंद्र कारभारी वगैरे ते सगळ्यांचे आहेत का?
त्यांचे पण आहेत, आहेत आहेत सगळ्यांचे नातू आहेत. फक्त काय आहे, आता आम्ही सगळे एकत्र असतो.
हां, हां.
आत्ता आत्ता जरी बघितलं तुम्ही तर मला, मी आत्ता जरी फोन लावला की बाबा काय नाही, जयवंत पाटलांना लावू द्या, नाही तर आनंदाला लावू द्या किंवा नानाला लावू द्या, कुणालाही लावला असं फोन तर ते लगेच म्हणा कुठं आहे, काय आहे, हां काय झालं तिथे आलो मी 5 मिनिटं, अशी म्हणणारी माणसं आहेत.
हं, हं, हं. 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 हं, हं, हं. नाही म्हणजे आता खेळीमेळीचं वातावरण आहे.
हां, खेळीमेळीचं वातावरण आहे. आता पहिल्यासारखं राहिलं नाही.
बरं.
आणि आम्हीच तो विचार कन्सेप्ट काढून टाकलाय मनातनं.
हं. बरोबर आहे, बरोबर.
ते झालं, ते पूर्वजांच्या का वेळेत झालं आणि त्यांच्या मनाला जे पटलं त्या वेळेला ते त्यांनी केलं.
पूर्वजांचं झालं. ते त्यांनी केलं. हं, हं, हं.
आता आपल्या मनाला काय पटतं ते बघा ना, आपण व्यवस्थित राहूया.
बरोबर आहे. आता ते काशीनाथ वाणी एक त्या चित्रपटात हे होतं, तर ते नेमकं काय विषय, म्हणजे ते कुठले?
हम्म, हम्म, हम्म. ते आता ते इथलेच प्रॉपर देशमुख त्यांचं नाव, काशीनाथ देशमुख.
बर. देशमुख. हां, हां, हां.
पण ते आता इथं त्यांचं कोण नसतेच, म्हणजे त्यांचे पण आहेत पण ते चुलत नातू आहेत, सख्खे असं कोण नाही.
हं. बर.
म्हणजे आम्ही आता सख्खे आहे का नाही असं त्यांचं सख्खे कोणच नाही, चुलत नातू आहेत त्यांचे पण.
हां, हां. बरं, बरं, बरं. हं.
ते इथून गेला ना तुम्ही तामजाई चौक लागतो तिथं आहे त्यांचं, पडलेलंच आहे वाडा तो पण, पण त्यांचं कोण नाही आता इथं.
हं, हं, हं. हं, हं. बर. बर.
त्यांचं काशीनाथ शेटजी गाव सोडून जे त्यावेळेला गेले ते गेलेच, परत कोण नाहीच,
हां. म्हणजे त्यावेळेस सगळ्यांचं हे झाल्यानंतर का शेवटला जे राहिले ते गाव सोडूनच गेलते का?
गाव सोडूनच गेले.
बर. त्यावेळेस असं गावाला पोलिसांच्या छावणीचं स्वरूप आलतं.
हो, आता कसं आहे, आम्हाला आमच्या आजीकडनं जे समजले तेवढंच आम्हाला पण माहिती की बाबा आमची आम्हाला अशी वागणूक दिली, आम्ही इथपर्यंत जायचो, आम्ही मुरगिरीत राहायचो, आम्ही पाटरवाडीत राहायचो, काही दिवस तिथं काढले, काही दिवस मुरगिरीत काढले, मग ती तेवढंच आम्हाला माहिती.
हां. हां. हं, हं. हं. बरोबर. हां. हां. त्या हं.
आता जर आम्ही डीपमध्ये जायचं म्हणलं, जी काय ऐकलंय त्यांच्यापासून तेवढंच आम्हाला माहिती, ह्याच्या व्यतिरिक्त आम्हाला काय माहीत नाही.
हं. हां. बरोबर. नाही, नाही, बरोबर. असं होतं की त्यावेळेस तुमच्या पूर्वजांना म्हणजे विष्णूबाळा पाटील हे असं बाहेरच होते बाहेरच, तर त्यावेळेस घरच्यांना सुद्धा फार त्रास दिला असं त्यावेळेस आजीनं वगैरे काय तुम्हाला सांगितलं असेल की बाबा.
हो, बाहेरच. नाही, त्रास झाला.
हां.
फक्त काय आहे, आता शेवटी तुम्ही ह्याच्यात बघितलं असेल, पिक्चरमध्ये बघितलं असेल की त्या पिक्चरमध्ये शेवटी काय आहे, कोणताही पिक्चर असू द्या, सिरियल असू द्या, थोडं त्याला काहीतरी चटणी मीठ लावल्याशिवाय ती काही व्हायरल होत नाही आणि बघत नाहीत माणसं.
पिक्चर. हं, हं. हं. हं, हं, हं. लावल्याशिवाय ते व्हायरल होत नाही, बघत नाहीत लोक. हं, हं.
मग ते तेवढ्या प्रमाणात काही झालं नाही.
नाही, बरोबर. हां
जो त्या प्रमाणात जो दाखवला त्या प्रमाणात काही त्रास झाला नाही.
हां हां. डांबून ठेवणे वगैरे असलं काय नाही, मग बऱ्यापैकी झाला पण.
हां, तसला एवढा काही त्रास झाला नाही, पण झाला त्रास झालाच. शेवटी काय आहे, आत्ताची तुम्ही कंडिशन घ्या, आत्ता जरी आपण किरकोळ वाद जरी झाला आपला तरी घरातल्यांना त्रास होतो आणि तो आपण डोळ्यानं बघतोय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. तरी होतो होतो, बरोबर बरोबर.
मग त्यावेळी तर एवढं मोठं कांड आणि त्यावेळेला काय झालं होतं?
हम्म, हम्म, हम्म.
काही नव्हतं, दळणवळणाची साधनं नव्हती, फोन नव्हता, काय नव्हतं.
नव्हते काय सुद्धा नव्हतं.
त्या काळात जरी असं असलं तर मग तो त्रास किती.
हम्म, हम्म.
आत्ता आपण 2 मिनिटात फोन करून सगळं करतोय, पण त्यांची
बरोबर. गोळा करू शकतोय. हा. आता त्या काळात विष्णू बाळांची पहिली ओळख पैलवान, म्हणजे पैलवान होते ते, कुस्त्या कारण.
हां, कुस्ती करणे तेवढाच त्यांचा नाद असतो कुस्ती. आणि बैल एक होता आमचा झुंजीचा,
बर, झुंजीचा म्हणलं तर टक्कर लावायची.
हां, टक्कर लावायची, ते झुंज लावायची, मग ते दोनच तेवढंच नाद आणि शिकार, ह्याच्या व्यतिरिक्त नाद काय नाही आणि काय नाही.
हां, त्यांना शिकार. हम्म, हम्म,
आणि दोन्ही भावांना व्यसन कुठलं नाही.
हम्म.
एक फक्त विष्णू बाळा पाटलांना सिगरेटचं व्यसन होतं, ती पण म्हणजे कालांतरानं आजी सांगायची आम्हाला, आम्हाला तरी काय माहिती आहे, आमचा जन्म पण नव्हता, आमचा जन्म म्हणजे आमचे वडीलच लहान होते त्यावेळेला.
हां. हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर बरोबर. सध्या गावची लोकसंख्या वगैरे किती आहे?
आत्ता गावची लोकसंख्या जवळपास 9-9.5 हजाराच्या आसपास आहे.
बर, त्यावेळेस पण असं पॉलिटिक्समध्ये तुमच्या घराचा म्हणजे मोठा वाटा राहिला आहे आणि विकास कामांचा वगैरे.
विकास कामांचा आत्ता सुद्धा आमचे आता चुलत चुलतेच निवासराव पाटील अण्णा, ते आता ज्या भैरोबा स्कीम जी ज्यांनी पाणी पुरवठा जी स्कीम आणली अण्णा बाळा पाटील, त्याचे चेअरमन तेच आहेत आत्ता आमचे निवासराव पाटील अण्णा.
तर आता काय आहे राजकारणाचा वारसा? हम्म, हम्म, हम्म. आणली. हा, पाटलांनी. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
परत आमची शाळा आहे अण्णा बाळा पाटील विद्यालय, त्याचे पण चेअरमन अण्णाच आहेत.
बर बर.
परत आता त्या 2 सोसायटी आहेत, त्यांच्यावर पण आमची निर्विवाद वर्चस्व आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पाणी पुरवठा सोसायटी, शाळा सगळं आमच्याच ताब्यात आहे, म्हणजे आमच्या पार्टीच्या, काय अडचणीचं काम नाही.
बर. हम्म, हम्म, हम्म. हम्म, बरोबर बरोबर. म्हणजे गावात विकास कामांचा सुद्धा चालू.
अजून आहेच आणि अजून करतोयच, असं काय नाही.
हम्म, हम्म.
आमच्याकडनं जे काय देता येईल समाजाला तेवढं द्यायचा प्रयत्न पूर्णपणे करतो.
हम्म, हम्म. बरं, आता एक आपल्या प्रेक्षकांनी बोध काय सांगाल, म्हणजे तुमच्या आता ह्या एवढा प्रसंग, तुमची एवढी मोठी स्टोरी महाराष्ट्रभर, खरं म्हणलं तर देशभर.
मला फक्त बोध एकच सांगायचा आहे की फक्त भावाभावांच्या भावानं भांडू नका कोणी.
हम्म. बर.
भावाभावांनी भावाभावांच्यात भांडणं चुकीचं आहे.
हम्म.
काय हे जे आता आमच्याबद्दल घडले ते दुसऱ्या कोणाच्याही घरी कुटुंबात 100% घडू नये, एवढीच ईश्वराचरणी प्रार्थना असेल आपली.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. ठीक आहे.
कारण काय आहे, भाऊ भावात लढून मरतो एक भाव, दुसरा जेलमध्ये असतो आणि आपलं कुटुंब सगळं देशोधडी लागतं, काय उपयोग राहत नाही त्याचा.
हम्म, हम्म. असतो, बरोबर. कुटुंब, हा, देशोधडीला लागतं ते खरं आहे. हम्म, हम्म.
म्हणून त्यामुळं भावाभावात काय लढायचं भांडायचं ह्या गोष्टी व्हायला नाही पाहिजेत. आणि काय छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे,
बरोबर. हां, छत्रपतींचे मावळ आहे. हम्म.
त्या शिकवणीनुसार एक थोडं एक 25% जरी त्यांचा अवलंब केला ना तरी भरपूर होईल.
बरोबर. हं. बरोबर. छत्रपतींच्या शिकवणीप्रमाणे जर वागलं आपण तर बरं आहे.
हां, तर 100% भरपूर होईल.
बरोबर.
आणि आत्ता तरी महाराष्ट्राला मला वाटतं त्याचीच गरज आहे.
गरज आहे, गरज आहे. 100% गरज आहे.
हां, कारण आता राजकारण राजकारण राहिलं नाही, बघताय तुम्ही.
हो, हो.
शो ह्या पक्षात उठतोय त्या पक्षात जातोय, तो त्या पक्षात उठतोय त्या पक्षात जातोय, कुणाचा कुणाला मिळणार नाही.
पार्टीचा हां. मिळेल नाही. बरोबर.
आत्ता सुद्धा आम्ही आमच्या गावात आता 4-5 पार्टी आहेत.
हं. हं, हं, हं.
तुम्हाला ते डिझर्व होणार नाही की आमच्या गावात आता विलासराव पाटील काका उंडाळकर त्यांचा थोडा गट आहे, पृथ्वीराज बाबांचा थोडा गट आहे, अतुल भोसले यांचा सुद्धा थोडा गट आहे.
हं, हं. हं, हं. हं. बरं, बरं. हं, हं, हं.
परत इकडचे दोन नेते आहेत, शंभूराजे देसाई आहेत आणि पाटणकर दादा आहेत,
बरं. बरं. हं, हं.
त्यांचे पण गट आहेत. परत इकडे बाळासाहेब पाटलांचा पण गट आहे. हे तांबवा असं गाव आहे.
अ, हं, हं.
आमचा तालुका येतो कराड आणि मतदारसंघ येतो पाटण, असा विषय आहे.
बरं. बरं, बरं. हं, हं.
तर एवढं सगळं असून आत्ताच जस्ट इलेक्शन झालं
हं. त्यावेळेस वातावरण कसं राहतं? म्हणजे असं दबावाचं वातावरण असतं, ताणतणावाचं वातावरण असतं.
नाही. आता कसं मी तुम्हाला सांगितलं की बऱ्यापैकी आम्ही काय करतो, इलेक्शन इलेक्शन पुरतं.
हां, हां. हे महत्वाचं पाहिजे. इलेक्शन इलेक्शन पुरतं काय.
ज्या दिवशी मतदान संपल त्या दिवशी विषय कट झाला.
हां. हं, हं.
बरं, आम्ही त्याच दिवशी विषय असा
लांब करून ठेवायचं आणि आपल्या.
इथून पुढे बाबा विरोधक जरी आला, समजा मला माहित आहे जरी विरोधक आला तरी तो आपलाच.
बर. नाही, नाही, हे फार महत्वाचं आहे. आणि इलेक्शन इलेक्शन पुरतं आणि आपलं बाकीचं गावातलं कार्यक्रम असतील किंवा काय असेल तर ते एकजुटीने करणं हे फार महत्वाचं आहे आत्ताच्या काळात.
हा,
नाहीतर इलेक्शन आलं, हे आलं, ते आलं, त्याच्यावरनं भांडणं करत बसण्यात अर्थ नाही.
नाही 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 नाही, त्याच्यात बरं का आमची भावकी म्हणजे आमची जी भावकी आहे त्या भावकीत असा एक संघ आहे की आम्ही कुणाचाही कार्यक्रम गरिबाचा असू दे नाही तर श्रीमंताचा असू दे, गरिबाचा असला तर 100% आम्ही पहिल्यांदा असतो उभं तिथं.
हां. हं, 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 हं,
एखाद्या वेळेला श्रीमंताचा चुकल पण गरिबाचा नाही चुकणार कुठला कार्यक्रम.
हं, हं, हं. बरं. नाही, हे योग्य आहे आणि असंच इथून पुढं सुद्धा असंच चाललं पाहिजे आणि ही काळाची गरज आहे.
100% चालणार, 100% चालणार आणि चालवलं पाहिजे आपण.
हां, हे महत्वाचं.
त्याला महत्वाचं आपण चालवलं तर चालणार आहे, नाही तर ती चालायला काही बंद पडायला वेळ लागत नाही.
चालणार.
आपण चालवलं तर 100% तसं चालवता येणार आहे आपल्याला.
बरं, ठीक आहे. धन्यवाद तुमचं, कारण वेळात वेळ काढून तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल पुनश्च एकदा मनापासून आभार व्यक्त करतो आणि आजचा व्हिडिओ इथं थांबवतो. धन्यवाद.